मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक नेत्यांची मुलं देखील उतरलेली होती. ठाकरेंची शिवसेना, भाजप, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांची मुलं ही निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरली होती. या नेत्यांच्या मुलांचं नेमकं काय झालेलं आहे आपण जाणून घेऊयात. तर ठाकरेंची शिवसेना सुनील प्रभू यांचा मुलगा अंकित प्रभू हा या निवडणुकीमध्ये विजयी झालेला आहे. त्याबरोबरच ठाकरेंच्या शिवसेनेकडून हारून खान यांची मुलगी सबा खान ही देखील विजयी झालेली आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या संजय दीना पाटील यांची मुलगी राजुल पाटील ही देखील विजयी झाली आहे. विनायक राऊत यांचा मुलगा गीतेश राऊत देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते, त्यांचा देखील विजय झालेला आहे. त्याबरोबरच भाजपच्या राज पुरोहित यांचा मुलगा आकाश पुरोहित हे देखील विजयी झालेत. भाजपच्या किरीट सोमय्या यांचा मुलगा नील सोमय्या देखील विजयी झालेला आहे. त्याबरोबरच शिवसेनेचे रवींद्र वायकर यांची मुलगी दीप्ती वायकर हिचा पराभव झालेला आहे. शिवसेनेच्या मंगेश कुडाळकर यांचा मुलगा जय कुडाळकर पराभूत झालेले आहेत. शिवसेनेच्या सदा सरवणकर यांचा मुलगा समाधान सरवणकर आणि मुलगी प्रिया सरवणकर देखील निवडणुकीच्या रिंगणात होती आणि त्यांचा दोघांचाही पराभव झालेला आहे. शिवसेना अशोक पाटील यांचा मुलगा रुपेश पाटील यांचा पराभव झालाय. त्याबरोबरच ठाकरेंच्या शिवसेनेचे विनोद घोसाळकरांचा मुलगा सौरभ घोसाळकर यांचाही पराभव झालाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.